चला आता जेवण करायचा टाईम झालाय. आज कोणत्या खोली जेवण भेटते काय सांगता येणार नाही. अरे पोरं हो, अरे भूक लागली, जेवण कोणाकडे आहे आज? हां, आज कोण देतोय जेवायला?
तारीख आहे
माझी झाली ना पाळी काल.
कसला आवाज चाललाय एवढा?
काल, किती तारीख होती?
तीस तारीख होती ना.
हा, कितीचा महिना आहे?
एकतीस आहे आता. हा
मग एकतीसचं मग कसं काय जमन रे?
खाली बसा.
आले मी गिळायला.
भूक लागली का?
अरे बारा वाजत आले पोरं का आता?
अरे एक दिवस तो उपास धरी जाय
हा
या बाय, पंधरा पंधरा दिवसाची वाट बोलली आमची.
हां
मग.
एक तारखेपासून तर पंधरा तारखेपासून, हा पंधरापासून तर तीस तारखेपासून मी राहतोय.
हां हां, आणि मध्ये या तारखे एकतीस येते अमक्या तमक्या
नाही नाही, त्या दिवशी मग हाजरी टिपायची खाडं,
म्हणजे.
उपास ठेवा, उपास उपास करा त्या दिवशी.
एक दिवस हम्म
अरे पोटाला कुठं उपास राहतो का पोरं?
मग मागून खायचं गावात, मस्त कुत्रे पोटावर येतात मस्त.
म्हणजे भीक मागून?
हा
पन्नास कुत्रे फिरत गल्लीमध्ये, एक माणसाचं पोट भरणार नाही का?
ते खातेच ते उपाशी का कुत्रे?
अरे ते कुत्र्यांचे ओलाने मला देते का? या असे बोकिंदळ काला भीक मागायला सोडतील मला?
नाही नाही नाही, मी मी प पंधराच्या पुढं मावाला कॉन्ट्रॅक्ट.
हां,
पण आता उपाशी जर राहिले तर एक दिवसाला काय मरणार आहात का तुम्ही? हा
एक दिवस असं समजा उपास धरला.
आणि मी काय म्हणतो, समजा खाल्लं बी तर कोणत्या गोष्टी लढणार आहे?
आणि तुम्ही हां, अरे पण कमीत कमी पोटाला उपास धरायचा म्हणलं
हा
मी आहे ना, मी आज घातला असतं जेवण, पण मी आणले मटण.
तुमचा उपयोग काय मला?
हा का?
हा
हम्म, याला दात नाही तर काय खाता येणार आहे?
कशाला सांगितलं?
हां,
मटण मटण आणले मग.
माल पा टाकून दे थोडंसं मला प्लेट भर. वहिनी रसा रसा पाठवून द्या.
हम्म
नाही का, खांड खांड पीस पीस काय.
हां चालेल.
हा.
<laughs>
अरे पण तुमचं झालं, माझं काय?
तू उपास आहे तुला आज.
हां, अरे शम्या, काही राहू का ना राहू पण पोटाला तर पाहिजे का नाही मला?
अरे काय राहिलंच काय आता तुझ्यामध्ये? हा काय रिकामटा धरतीला बोजे बा.
हां,
अरे बाबा नो, हे
अरे पोरं तुमच्या तारखेचं वाटप चाललंय. हां, आणि तुमच्या पार्ट्या चालल्या त्या घरच्या घरात. आज इकडे रस्सा पाहिजे तर तिकडे सुकं पाहिजे, माझं काय आज?
तू काय पाहायचं आता?
अरे पहा त्या म्हणजे मग मा पोटाला नको, पोटाला नको.
तू काय पाहावं आता? हा
रोज उपाशीच राहता का मामाजी तुम्ही?
खातोच आहे ना रोज,
अरे आठ दिवस नाही नाही तुमची वाटप चालत आहे, मधल्या तारखेचं काय करायचं?
ते उपास धरायचं त्या दिवशी.
मधली तारखे एक दिवस तुम्हाला दम नाही मारले बा.
मी काय आणतो, काही आयुष्यभर काही ओळखी पाळखी काही केल्या का नाही गावामध्ये?
हं?
काही थोडा पुण्य केला असतं काम आलं असतं आज.
आणि यांचे घाणेरडे कपडे रोज मला धुवायला लागतात.
हा
आणि मी काय करते, धुत नाही तर काय करते? मी पण तर धुतेस ना.
हा तू धुतेस ना, कसे धुतेस तर मला पाण्यातून काढतेस नुसते फक्त बस. त्याला साबण नसतो काय नसतो, मला घासून घासून माझे हात बघ कसे झालेत.
हा
मामाजी मी तुमचे कपडे चांगले धुत नाही का हो?
मला काय म्हणायचंय, ते कपडे मरू द्या, पेटवून द्या, माझ्या पोटाचं काय?
हम्म पोटाचं काय.
हां, मला
वा पोटाना पार पार हात टेकली
मी तर वैतागली पाहिजे भाकरी थापू थापू.
या बाय बरं का दादा, चार चार भाकरी खाऊन जातो या वयात एवढं खातो, मला विशेष वाटतं.
हां,
खातो लय येडवली.
हा
तीन भाकरी खडी चुरीत.
आणि मी काय बोलते, तुम्हाला असं वाटत नाही ज्या वेळेला बाप आपल्याकडे जेव्हा असतो तर त्यावेळेला कसे गुटगुटीत असतात, त्यांच्याकडे गेलो ती फार त्याची हाडं दिसतात
हा हा
नाही नाही आम्ही खायला कायच घालतोय.
अक्षरशः. काय खायला घालता तुम्ही? हा काय खायला घालता म्हणून अशी हाडं वरती येतात का त्यांची छातीची?
हा
नाही पण मला हे कळत नाही, हा चार चार भाकरी खातो कसा? याला आली कुठून एवढी जवानी?
माग माग त्या दिवशी सहा भाकरी घालायचं ना, सहा
हा
अरे पोरावं, एका भाकरीचे सहा तुकडे करत्या आणि त्या तुकड्यांना सहा सहा म्हणत्या.
हा
हां हां
त्याच्यातच या जावरून आता
म्हणजे तुम्ही फक्त भाकरी घालता, आम्ही भाकरी देऊन त्यांना दूध पण देत असतो.
लय.
तुम्ही दूध तरी देता का?
हम्म
म्हणून ते गुटगुट.
आम्ही गण तुपाचा शिरा चारतो.
हो तुपाचा शिरा चारला म्हणून हाडं वरती आले ना त्यांची
हा,
तब्येत काय सुधारा ना. हा
चौदा
एक काम करा,
हा
झालंय म्हातारं आणि म्हणे
ए पोराव,
हा
की अं,
भांडायचं सोडून द्या, मला पहिले जेवायला कोण देतंय आज?
त्याची तब्येत नाही
जेवायला.
ते थांब, पहिले आमचे निर्णय होते.
सुधारायची.
बरं मी काय म्हणतो,
ते ना झोपात कुस्त्या करतोय आता.
नाही मी काय म्हणतो ऐक, आता पंधरा पंधरा दिवसाचे बारेच बंद करून टाकू,
मग
हा नाहीतर काय, डोक्याला ताप
सहा सहा महिन्याचे करू डायरेक्ट,
हा
नको.
सहा सहा महिन्याचे.
सहा सहा महिने पण त्याच्यात एखादा आज एखादा महिना आला, मग आज एखादा महिना वाढला, मग काय करायचं?
हां आयला हा नाही, इंग्रजी महिना नाही करू, इंग्रजी महिना नाही वाढत.
आता
अरे
हा
जाऊ द्या.
तुमच्या पुढं काय डोकं आपटायचं राहिलं का?
मी काय होतो माझी ते दोंड्याचा महिना वाढतो एक आखा, मग तो कोण सांभाळेल?
हम्म.
नाही मला काय बोलायचंय,
नाही मग त्याच्या वेळेस काढून देऊ ना आपण गंगे हो, त्यावेळेस गंगे हो.
हा
का रे सम्या,
आता काय पूर्ण मेळा आहे.
हा
गंगेवर तुम्ही काय करणार?
आम्ही करू इकडे, आमचं कामधंदे राहते.
नाही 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 मी काय बोलते, तुम्ही एक दिवस जर घेतला तर काय फरक पडला? गेला त्यांची काच फुटली होती चष्म्याची, ती आम्ही बसवली एवढे पाचशे सहाशे रुपये घालून. मग एक दिवस अधिक झाला तर तुम्ही घेतला तर काय फरक पडला?
अरे नका वरती नका करू बोलू.
आम्ही बी दीड दोन महिने दवाखाना केलाय म्हाताऱ्याचा.
त्या दिवशी मात्र तुझ्याकडे जायला असं मात्र बोल काढला, शेवटी आम्ही दवाखान्यात झाला,
मग
मग म- मला काय,
मिरची घातली निवडची घाट.
अरे शिरप्या, तुमचं कर्तव्य तुम्ही केलं, त्यात काय लय मोठ
दोन तीन हजार रुपये दवाखान्यात लावले म्हाताऱ्याला.
तरी मी
हो दोन तीन.
हा,
म्हणतो दादा तुम्ही कमी खात जा, कमी खात जा, काय हात अजिबात कंट्रोल नाही, तोंडावर कंट्रोल
म्हाताऱ्या
काय, एका भाकरीचे सहा तुकडे? हा
काय
हे बघा वयानुसार
मामाजी एका भाकरीचे सहा तुकडे.
हा
वयानुसार आता कमीच खायचं, जिरत नाही आता, पचत नाही माणसाला.
म्हणजे महिन्यातून एकदा जेवू का मग?
तू दादा तू आम्हा
हा जेव.
तुमच्या लय जीवावर आले करायला.
आम्हा आम्हा पाळी असली का का पिठाचा डबा खपकन खाली जातो.
हा
हम्म
त्या दिवशी तीन हजार रुपये दवाखान्यात लावले म्हाताऱ्याला या.
हो तीन हजार रुपये दाखवलेस तू.
मग तुम्ही काय लय उपकार केला तीन हजार लावले तर?
हा तुम्ही
तुम्ही लय लावता,
मग आम्ही पन्नास हजाराचं ऑपरेशन करेल
मिरच्या गाडी जा, तुम्ही मिरच्या गाडी जा ना, आम्ही नाही दवाखान्यात.
हा
अहो तुम्ही असं बोलूच नका, आम्ही दुधाचा दुधाचा रतीब पण त्यांना लावला होता, समजलं?
मग
म्हणून चांगले टणटणीत झालेले.
ए बर का सम्या,
हां
तुम्ही काहीच नाही करत, हेच करू राहिले
तू एक काम कर,
ते
दोघं नवरा बायको.
हां
काय करते नाशल दूध आहे ना, अरे तू काय कोण नाशल दूध त्याच्याकडून नाशल दूध
या शिरप्याच्या भरोश्यावर नको बसू.
पाहिलं का काय खरं नाही बाबा याचं आलं.
तुम्ही का आमच्या घरावर डोकवायला आले होते का? मी काय देते काय नाही ते बघायला?
पाहिलं पाहिलं
मामाजी त्या दिवशी तुम्ही नाशील दुधाचा चहा चहा प्यायला ना?
मी काय म्हणतो, मला
फाटला होता का ते चहा? एवढं सांगा, फाटला होता का? फाटला होता ना? का तुम्ही बोलले होते की दुधाचा वास येतोय का? मग मी
अगं ए
तिच्या आईला तरी
बोलले होते, म्हटलं दही आहे का
ए
त्याला तरी त्याला म्हणलो
काय?
कळालं कळालं मला, तू लिंबू तू लिंबू पिवळे असेल त्याच्यामध्ये माझं
अहो दही दही
तरी या म्हाताऱ्याला काम
दाखवसाठी बरोबर.
नाशील दूध दिलं
नाही.
हम्म
म्हणे दही दिलं.
म्हणलं हे बरे आपल्या आपल्या युकोची बायको कर, याला चुकून चालली करून ते स्वांग परभणीच
कोणलं
परभणी.
हा मग त्याचं काय झालं मग तुला सांगता नाही येत का कुठली असली तरी?
ते म्हणजे च- चहा फाटला का फुटला नाही म्हणजे फाटलं म्हणते ती.
हां
अव नाशेल दूध दिलं म्हणे दही देते म्हाताऱ्याला.
शाबास.
बरं मी काय आणतो, हां एक काम कर ना, जाय ना पंढरपूरला.
मी काय म्हणतो, मला जेवायला द्या बाबा. हां पंढरपूरला
हा हो.
मग
आता तिकून लोक न येतील आणि मी इकून जाऊ का?
महिनाभर टेन्शन नाही मग काय होतं त्याला, काय होतं?
जाय जाय येऊच नको जाय.
हा
मी आहे ना अधिकच्या महिन्यात जाईल, आता काही जाणार नाही.
आधी का जमान्यात काय जातो आताच जाय ना.
नाही नाही.
आता
ब बरं मी काय आणतो हे बा, कुठे जाय बाबा, काय पाच सहा महिने येऊ नको, लई काटाळलो आम्ही आता.
हां
आता तिकडून जरी निघालीत ना लोक तरी फुकटचं खायला भेटते की तुम्हाला जाता जाता.
हम्म.
आणि मारायचं असलं ना एकादशीला मरणे असं कर म्हणजे आम्हाला जेवण कमी घालावं लागेल.
हं. आता असं करतो
मग खिचडीतच भागल का रे बा?
हा
बरं का,
हो.
मग काय,
पुरीला बोलून घेतो.
हम्म.
हां
बोलवा.
आणि ती ती काय झाली, ती काय आलं कमी यायला?
हो.
काय?
हम्म?
तिची लय गडगंज संपत्ती आहे ना तुम्हाला पोसायला.
नाही नाही ती ती वहिनी नाही का, वहिनीला पोरगी मानते ते.
हो हो.
<laughs> त्यांची पोरगी ना ती.
ते आता सटकले सटकले, डोकं सटकले म्हाताऱ्याचं.
हा
तिचीच पाहिजे तिला पडली.
पोरीचं लयच पुळका बापा म्हाताऱ्याला,
हा हा हा
हां
लयच पुळका म्हाताऱ्याला पोळी पोरीचा.
तिचीच पाहिजे तिला पडली.
आता पुळका आहे
हा काय करणार
हा
बरं का अं, सम्या.
मग जायचं तिच्या क- जायचं.
हा तिला आहे ना, तिला बसल्या बसल्या काही तकलीफ नाही ना, तिच्या
हां
हम्म.
कुठं कळ लागू राहिली तरी.
आणि तुम्ही कोणत्या गाड्या वडून राहिले एवढी?
हा मग
हां
तिच्या नवऱ्याला तो खर्च करेल.
मग येतो ना सकाळ संध्याकाळ पोरं पोरं करायला. हा
आता दहा वाजले तर जाना भाकर.
कनी तुम्ही असेच माझे हाल कराल.
हम्म.
मी आता पुरीला बोलून घेतो.
पण
हा बोलवा ना बोलवा.
हां हं?
हाल करून जाईना बी ना, जाईना बी ना.
हम्म.
हा तेच तर
हम्म.
दाबी मुंडका का
तुम तु, तुम्हाला लयच कटाळा आला ना.
दोन तासात रवाना करेल तुम्हाला घरी बघा.
मुंडका दाबी द्या का? बघा रे
ते ते
कोण कुणाला फुकट पोसत नाही.
चौघायला माग बघा
पाहिल मी
काय पाहिता काय
जाऊ दे रे, मागचं नाही पण ते पाप होईल ना आपल्याला.
बर का.
चौघायला माग नाही ते मुंडका दाबायला,
हम्म.
काय म्हणला?
मुंडका दाबायला.
म्हणजे
अरे बाबा दिल केस बीस टाकून पुन्हा.
म्हणजे इथपर्यंत पो हं, पोहोचले का तुम्ही?
आता तू काय जगून काय करणार आहे?
आणि तुम्ही ये ये कमवून ठेवले याचं काय
हम्म? आम्हाला नातवंड पाहिजे अजून नातवंड.
असं का?
हम्म.
अरे काय ना, आता आमचे डोळे थकलेत नातवंड पाहू पाहू. हां तुम्हाला तुम्हाला एक एक टिकोबा झाला नाही तर न- तुम्ही लागले नातवंडाचे.
तुझ्या डोळ्यात नाही
बरं का, याच्या दाखल नाही ते पोरं मी टाकून दिली इंग्लिश मिडियमला
हो.
हा का?
हं
हॉस्टेलमध्ये.
हम्म.
हा ना.
हा मग
आम्ही बी टाकलं बापा ते मोठं पोरग कुठं ते.
परवा दिवशी त्या पोराला बिस्किट दिले आणि तिच्या हातातून खाली आज हलकट म्हातारी.
हा
आता म्हातार पोराची बिस्किट म्हातारा खात.
पोरायला पोरायला सकाळी दोन दोन काजू बदाम द्यावा तर त्याच्याकडे टक लावून पाहत राहत.
ते पोराला दृष्ट लागली.
हा
अरे मग तुम्ही सेपरेट मला द्या ना बनवून.
तुला
आता कशाला
हे बघा
काय देतो?
हम्म.
ते आता
खाता तुम्ही?
हं, हं.
सगळं राहू दे. आता म्हातारांना लय खोकाला पण लागलाय, तुमच्याकडेच राहू दे आता जरा सहा महिन्यानंतर आम्ही घेतो बराच
नाही नाही
नाही नाही, आमच्या पोरा
झाला.
नाही, आमच्याकडे नको.
सोराचं घर आहे, आमच्या घरात नको तू.
ऐक ना,
नाही आमच्याकडे पोरं सोरं नाहीत, खोकला थांबला की आम्ही घेऊ त्यांना. आमच्याकडे तुम्ही सहा महिन्यात तुमच्याकडे घ्या.
नाही आम्हा का मंदिरात राहू देतो.
बरं जेवायचं काय नाही नाही आज.
जेव्हा आज नाही तुला जेवण.
हा
मग मी फोन करून पोरीला बोलून
हा बोलो
हा बोल.
घेतो बोलून घेतो.
दहा वाजले नाही बाबा, लागली भूक तुम्हाला.
आम्ही दिलं असतं बरं का, आम्ही दिलं असतं, आज आम्हालाच उपवास आहे.
हां
हा
आज आम्हाला
असं आहे का?
हा फराळ संपेल नेमकं.
हा आम्हाला उपास आहे.
बर
हा मग उपास आहे, आज मी काय स्वयंपाक करणार?
हा हा फराळ खाऊन
फुगून बसले ना. लई सोय चालली माझी, स- लई सोय म्हणजे.
रातभर राहील, दुसऱ्या दिवशी जाईल सोडून बापाला.
हा ये ये बाई ये, भेटायला ये. हा मी वाट पाहतो. हां हा ये.
आले ते बोकंडीच घेऊन कड्याच घेऊन नाचणार रे.
होय जसं काय.
हा डोक्यावर घेऊन नाचणार तुला.
दे इकडे.
नका फोन
हा तुला बरं का ये इकडं दोन घास भेटत ना आता तुला ते बी देणार नाही.
तिकडे तिकडे सारखा तिकडे सारखा खोकू नका, तिकडे सारखा
हा
नाही
सारखा तिकडे.
ये तोंडाला लाव ना, असं लाव ना
मी नाही आधी
हा अहो मरल की हो.
ये.
अरे
तिकडे सारखा तिकडे सारखा.
हा
तुम्ही म्हातारे व्हाल बर का.
काय मत रे वाल?
हा
आम्ही आज तुझ्या पाप करेल नाही म्हातारे झालो तरी
म्हणजे आम्ही पाप करेल.
हा
करेल ते पाप.
हां
करेल असेल म्हणून ते चढाले.
एकाला त्याला सांगायला एका त्याला सांगायला
आणि तोंड तिकडेच ठेवायचं, इकडे करायचं नाही. इकडे करायचं असलं ना मफलर लावायचे तोंडाला.
हा
याला याला लय भूषण होतं पोऱ्याचं, लय भूषण म्हणा मग
याला टीबी झाली काय का? टीबी झाली का काय? जा बाय.
बाई
अरे ना हा तिकडे तोंड कर थुक.
तुम्ही तिकडे सारखा का जरा, सारखा तिकडे जरा. हा
हा घर तुझं आहे
घर माझं आहे, अजून तुमच्या नावावर करेल नाही बरं का.
मग हा घरामध्ये.
हम्म बघा ताठा बघा अजून उतरला नाही अजून.
हां ते ते काय करायचं ते माहिती मी मी ठरवील घरात हागायचं का बाहेर. पण तुम्हाला याचं प्रायचित भोगल्याशिवाय मी मरणार नाही.
हम्म
हा
शिरप्या तुलाही सांगतो, सम्या तुलाही सांगतो बरं का,
राहिले किती दिवस आता? मला तर चार दिवस बी शकत वाटत.
काय घर घर करता, घर खा मग ते आता.
या कटकट एक पोरे गेला ना, यालाच लावला तो.
मग हा
बरं का.
जिचे लय कटकट कायम तिच्याला डोकं लावायचं तो.
हा
खाय पाहिजे ना, मटण आणायला पाठवलं होतं ना, मग त्याच्या
हा
एवढं करून सवरून म्हातारून नापाडच करतो ना
मटणा पाहिजे गेला.
खा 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 मटण खा बरं का, पण
हम्म
तुम्ही, खातच नाही.
बाकी मी पाठलाग केल्याशिवाय मरणार नाही एवढं शिरप्या.
नाही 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 मला काय बोलायचंय, तुम्हाला न देता तुम्ही एवढे जिवंत आहात का ठणठणीत?
हां
हा आणि वरून आम्हालाच तुम्ही आता धमकी देताय ते.
हां हां अरे माझ्या जेवायचं काय तुम्ही म्हणता आज उपास धरा.
हा धरा की उपास, मग काय फरक पडला दिवसाला काय होईना. तिकडे सारखा जरा.
ए एक काम कर, चल मध्ये चल. ऐ चल ए
थू.
शी बाई ग शी.
एक थुक ना पाहिले, चल मध्ये.
घ्या सहा महिने ठेवा तुमच्याकडे.
आणि बरं का दादा, आवाज बिवाज काही देऊ नको, आम्ही आता आराम करू राहिलो.
आराम जेवायचं काय रे?
हा हा ते जेवायचं पाहिजे.
जेवायचं नाही आता पाऊस संध्याकाळी.
आयला आता फोन केला, मी इडच बसतो पोरीला व्यवस्था.
अरे बाय लय आडावाडा नको करू बाबा, येतो लोक ऐकत आहेत, लोक ऐकत आहे बाहेर, आडावाडा करू नको.
हां तू काय करतो आता?
मी चालू घरामध्ये तसं झोपतो रात्री ना, तुला कटकट्यात झोप नाही आली, लय खोकायचा तू.
आयला हां आयला उपाशी तुम्ही फुगून आराम करायला लागले, मला उपाशी होते आज.
होय.
बर
बाई मामांनी का बरं फोन करून बोलवलं? बसले मस्त. मामा बसले का?
आले का बाई? काय बाबा, हा बा आशीर्वाद असो.
दबा पाया पडू द्या मला. हा
बस लय उशीर केला यायला.
आता काय ते येता येता वेळच होतो.
नाही नाही पण मी वाट बघतोय. हां मग आता ह्या दो दोन सुना, एक इकडं राहते एक तिकडं राहते, खावरून यांच्या भानगडी.
का बरं एवढं घाई घाई फोन करा?
हां
आता काय करणार आता, मला नाही इथं थारा देती, मग आपलं आपलं गेली मी. तुम्हाला तर म्हणते चला तिकडं.
नाही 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 आता मी तिकडेच येणार आहे.
हा का?
हां
मग काय चला. नाही तुमच्या लेकाने एवढं नाही पण थोडंफार तर मी कमवले काय असेल ते. हे बा ते गेले पण मला एवढं सांगून गेले का माझ्या बापाचे हार हारू नको देऊ.
हां आणि
मग तेव्हाच तुम्हाला म्हटलं होतं हाय एक लेकरू त्याच्या त्याला सांभाळाल बसाल.
माझ्याही पोराला म्हाताऱ्याचा नाताचा हे होईल ना तेवढंच.
हो स म्हणजे माझे संस्कार नाताला दिले ना तर तेवढाच मला बी चा चांगला देव जागा जाईल ना.
मग मग आणि तब्येत लई खराब केली तुमची.
तर पाहता यांनी केले बाबा माझे वाटे.
वाटे म्हणजे
हा, एक जण म्हणतो या तारखेपासून तर त्या तारखेपर्यंत मी सांभाळील आणि त्या तारखेपासून तर त्या तारखेपर्यंत मी सांभाळ, म्हणजे हा तारखेवर आता तर सहा महिन्यावर आले ती.
तारखी
हां हा एक माणसं ते बी काय बाबा, ते क एक कपडे इकडच्या सुनानं पाण्यातून काढले का ती फक्त निरमा टाकी ती, हे काय कपडे हे असे.
सांभाळायला एक माणसाला सांभाळायला वाटे. हे काय काय अवतार करून ठेवला.
हां
तुम्हाला तवाच म्हणले होते चला, पण तवा म्हणे नाही नाही आमचा बा आम्ही काय सांभाळणार नाही का, आणि आणि तुझी तू ये तू कुठंच.
नाही तेव्हा लय मोठ्या पानावर गेले हे, पण आता यांनी माझे लय हाल चालवले बरं का. हां
तुम्ही कवाचा मला कधीच फोन करायचा ना मग, एवढं पार खाय प्यायला मरण करू राहिले. हां काय म्हणावं बाई,
ये घरात मटणं खाते आणि मला म्हणते आज उपास धर.
असं करू राहिले
हो हां
मामा. पण कसे काय ना तुमची तो लेख ना कसं काय ना तुम्हाला लई विचारित होते. हां लई म्हणजे लई हे करीत होते.
नाही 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 आणि माझा जीव ह्या न सम्यावर आणि शिरप्यावर जास्त होता, त्याच्यावर कमी होता, पण त्याचा माझ्यावर जास्त होता.
तो हा पण मग हा त्यांचं तुमच्यावर आता, पण त्यांनी कधी तुम्हाला अंतर नसतं दिलं बरं का, कधीच नसतं दिलं अंतर.
बाई खरी गोष्ट आहे ना, ह्या सुना आल्यामुळं तेव्हापासूनच हे दोघंही बिघडले बरं का, नाही तर हे चांगले होते दोघंही बी.
पण माझं म्हणणं बाप आहे शेवटी आपला, त्यांचं ऐकून आपण बापाला काय करावं असं. हां
नाही नाही ते त्यांच्या पुढं का बायकांपुढे यांचं काही धकत नाही.
कुठं गेले घरी नाही काय ते?
नाही नाही आता ते जेवण के करून का आरामशीर झोपलेत, याचं मटण त्याच्याकडं, त्याचा सुरवा याच्याकडं, आणि मस्त जेवण के माझं मला म्हणा गण कुत्रे पोटं भरत्यात आणि तू जाय म्हणा आज तुला सुट्टी आमच्याकडे जेवायला.
अगं बाई. अं,
काय
काय चाललंय काय?
हां हां
बडबड चालली बा?
तक्रार वर तक्रार.
हां
बरं पडलो होतो.
हो, ते भनभन भनभन
वहिनी आली का?
हा आता फोन केला होता त्यांनी, मग आली.
लावली.
हा का? कसं काय बरं आहे ना?
हा बरं आहे माझं.
लई कुठे झाली.
हम्म
हा का नाही गुटगुटीत काय आता माझं आपलं कमाई करायची, आपलं आपलं खायचं.
हा ना. हा.
आता तुम्ही तर नाही इथं राहू दिलं मग गेले मा आता तुम्ही तर नाही मला थार.
हा हा? मग आता दोनच खोल्या होत्या इडं.
हा मग घेतली माझी माझी आता कशी काय येडी वाकडी.
हा. तुम्ही तिकडे काही नोकरी बिकरी लागली वाटतं तुम्हाला, त्याच्यामुळे.
हा मग आता काय करणार आहे
तुम्हाला तर म्हणलो होतं आमच्यात राहा, जाऊन येऊन करा.
हम्म
आता काय ते नाही ना, तुम्ही तुमच्या बापालाच थारा नाही देत तर माझं काय इथं काय राहिलं असतं बाई.
ते काय म्हातारे म्हातारे माणसाचं काय खरं त्यांचं आलं.
राहू दे की वेगळी येतेच बरं आहे.
म्हातारा
कुठे चुका त्या कुठे विकत हे करत्या.
बापाला बघा थाराच बाप
ते भाऊजी कुठं गेले?
आराम करत असेल तो.
आराम करीत असेल, कारण
हा
ते कुठं बाहेर गेला?
बाहेर गेला.
हा तो तिकडे येऊ राहिला.
मला म्हणा तुला जेवायला आज सुट्टी, दोन्ही कडू नाही बी
बाय बाय सांगायला गेलता काय?
अ
आज जेवायला सुट्टी आहे मला.
बाय सांगायला गेला.
बाय नाही
पण मला एक म्हणायचं, दोघं घर मिळून एक म्हातारा तुम्हाला सांभाळत नाही का?
हं?
अहो वहिनी लय पोट खराब होतं म्हाताऱ्याचं.
अहो पोट खराब होतो, आपले ते दिवस आहे ना.
मी का तो रिकामा बोलाय काय वाटत नाही. खायला घातलं ते दुप्पट तरी दवाखान्यात खर्च
हो,
मग
कोण करतं कोण करतं खर्च?
आणि दिल्याशिवाय आता ठणठणीत आहे का म्हातारा?
करता म्हणजे काय फुकट आहे काय? उपकार करता का?
म्हणजे आम्हाला दिलं बा, आम्हाला दिलं, आम्हाला दिलं.
मग उपकार करते का? मग ते तुम्हाला देईल ना, मला काय देईल?
नाही नाही तुम्हाला काय दिलं नाही.
काय दिलं मला?
हम्म.
आमच्या राज्यात म्हातारं ते मुंगीवाणी झालंय.
ते लुंगी आणि झालं म्हातारं.
एवढं खाऊ पिऊ घालून नाही बी त्याला.
चोपडं सरळ पडल्या.
बरं बाई, तुझ्या डोळ्याला ते दिसत आहे.
जुलाब लागले जुलाब, पाच दिवस ऍडमिट होता, सतरा हजार लागून गेले.
हा
वय आहे वय, माणसाचं शरीर आहे, देव कधी पण कोणाला काही देतो, या असं नाही बोलून चालत.
वय हो वहिनी लय काय डोकं नका लावू.
अहो पण पैसा काय आभाळातून नाही पडत ना खाली, आम्हाला द्यावे लागतात ना.
हा
अरे घरचे तोंड झाले म्हणून का नुसते यांनी बापू वाट्यावर घातलाय. हा
पटत का तुम्हाला? पटता?
मग न्यायचा
काय पडत
वाटे वाटे नेणारच आहे, नेणारच आहे.
न्यायचा एवढी मिरची लागत ना
हा नेणारच आहे.
बाई? नाही नाही एवढे दिवस कुठं होती?
हा एवढे दिवस कुठं होती? त्यांना तर म्हंटली होती.
कुठं होती? पाच वर्ष झाले.
ओ मामा तुम्हाला म्हंटली होती ना,
हा धुमकेतू सारखी येते लगेच जाते.
मग भेटायला येते. हाय माझा हक्क म्हणून
हम्म
सम्या
येते,
हम्म
मग तुया घेऊन जा,
सम्या बायकोच्या काका खाली जास्त बोलू नको तू.
मला काय घ्याय द्यायची अपेक्षा बी नाहीये.
काय बोलू नको.
तुया घेऊन जा, आम्ही भेटायला जाऊ.
हा
हा
या या, मी तर तयार आहे, आजही तयार आहे घेऊन जायला, मला काही जड नाहीये. त्यांच्या एका लेकानी ना तेवढा आशीर्वाद आहे मला दिलेला, वा
बिंदास घेऊन जा, बिंदास घेऊन जा.
जाणारच आहे मी सुद्धा जाणारच आहे बरं का.
झाला. हा
मामाजी ठस ठस बोला ना तुम्ही. मैसून कपडे धुती, मैसून गरम गरम जेवायला मैसूना
हा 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 हा
ए बाई, मी पण सगळं करते, एवढं नाकतोंड
करतात.
उपकारच करीत आहे तुम्ही, मग तेच म्हणलं उपकारच करीत आहे.
नाही, एवढं नाकतोंड वर करायची गरज नाहीये.
आज
जुलाब लागले चेट्या मा बायकोनं धुतल्या पिवळ्या पिवळ्या
हा
हो,
सगळ्या,
मग काय झालं,
नाहीतर काय,
ए पोरी
कळत नव्हतं त्याला
मग काय झालं?
आज काय खाऊ घातलं विचार ना, आज काय दो दोघींना विचार म्हणून आज काय काय.
नुसता घरामध्ये वास.
हा सांगा ना काय दिलं आज?
आता सारखा बोल कटत काय काढले त्याला?
ना. थोडं पोट खाली राहू दे एखादी
बाई काय म्हातारे
मग मुगाची खिचडी
म्हण.
उपाशी नाही.
द्यायची, साबुदाण्याची खीर द्यायची, गोळ्या द्यायच्या दोन, उपाशीच ठेवायचे.
आली म्हणते डॉक्टरी.
हा
हम्म
आता तू आम्हाला शिकव काय द्यायचं नाही काय नाही ते.
मध्ये शाबू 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 तांदळाची खीर, अय शाबू तांदळाची खीर दिली
नाही तुम्हाला काय शिंग, तुम्हाला आधी शिंग फुटे दे, तुम्हाला काय शिकवी त्या?
ना
त्याला, चार दिवस संडासच जाईना, परत दवाखान्यात त्याला.
हो हो.
अहो काय पटल असेल जीवाला तर बोला. एक बाप तुम्हाला जड झाला, हा दोन तीन लेकर,
लोकांना काय चार चार बाप राहते म्हणजे एक बाप जड झाला.
हे बघा, आता जेवण द्यायला आम्हाला काहीच प्रॉब्लेम नव्हता. एक घास खाल्ला की म्हातारा खोकतो खोकतो खोकतो, मग आम्ही जेवणच दे दिलं नाही आज.
कुठे बी थुकतंय म्हातारं.
मग खोकला तर जेवण नाही द्यायचं, आणि उद्या तुलाच खोकला लागला तर?
नाही द्यायचं.
येड किती बेडशीट टाकून ठेवले पाय पाय बेडशीट.
हा ते मी ब- माझा नवरा बघून घेईल.
एका भाकरीचे सहा तुकडे का त्यामध्ये सहा सहा भाकरी खातो म्हातारा.
हम्म
म्हाताराचं वय तर आहे सहा भाकरी खायला.
याला किती घालू नाही ना आपले वाण उघडी.
हम्म
हा
नाहीतर काय.
जेव्हा नेशाल ना तुम्ही तेव्हा तुम्हाला कळल तो काय खातो आणि काय पितो.
हम्म. दोन दिवसात आणून अं, लगेच टाकाल इथं.
मी मी ऋषी तुमच्या ऋषीवर नेईल आणि
तिथं हार हार नाही होणार माझी या पोरीकडं.
ए बाबा जाय रे जाय रे, ते कमीत कमी सहा
आणणारही नाही.
जाणारच आहे
कमा का
महिने राहील.
वाजत ते आणू का?
जाणारच आहे.
हा
वाजीत गाजी घेऊन जाय.
कशाला वाजत गाजत? मला काय तुम्हाला देखावा थोडी करायचं तुमच्यासारखा.
ए भाऊ मी काय सांभाळ तुला सांभाळ वाटलं सांभाळ आता इथून पुढं.
नाही नाही मा त्याचं नाही समज,
हा
मग आम्हाला काय घेणं
मा त्याचं संबंध नाही.
मग
पडलं सांभाळायला?
सगळा
एवढं करून
एक
लाड द्यावा लागेल
काय नाव
एका
तुझ्या बायकोचा लाड आहे,
हा
महिन्यामध्ये दोन भाग केले ते आता सहा सहा महिने सांभाळायचे म्हणा, सहा सहा महिने
सगळा लाड तुझ्या बायकोचा आहे.
मी आता सहा महिने सांभाळ, एक दिवस सांभाळणार नाही मी आता.
हा नाही सांभाळ.
काही सांभाळू नको बरं का.
हा
आमच्या बी होणार नाही.
नाही, आम्ही लय केलं, लय नाव
हां
हा
काढलं आमचं, बघितलं.
उलट उरे म्हातारे एवढं करून सरून नाव नाही म्हाताऱ्याला.
आता पाच वर्षे ना तुम्ही दोघांनी सांभाळलंय ना, मी आता आयुष्यभर ती आयुष्यभर इकडंच
मी आयुष्यभर सांभाळेल, जवळ
अहो
राहणार आहे.
म्हातारा जगल ना तर मी सांभाळायला तयार आहे, सांभाळायला तयार आहे,
पाच वर्ष काय, सहा महिने जिवंत राहते का पहिले ते बघा.
अवनी
कोण?
मी तयार आहे.
आंघोळ करत तर टायला अर्धा चक्र मारत.
कपडे सुद्धा घालीत नाही लवकर.
नाही नाही,
मला एक म्हणायचंय, आज हिचा बाप राहिला असता, तिचा बाप राहिला असता, यांनी असंच केलं असतं का?
हा तिचे बाप का आले तिकडे?
हा
काल येतील पाहून घेतो
हा बघितलं असतं आमचं आम्ही, ते आमचं आम्ही बघितलं असतं.
तिचा बाप तर असता ना मी लय टॅपटू तिची लय टॅपटू.
हा मग तिचा बाप आहे तर ते पण आपल्या बापाचं असं न- नंग उघड करून फिरवायचं.
बर का शिरप्या.
हा
आता फक्त तुम्ही वाट पहा तुमच्या नावावर होतं का काय करतो बर का.
तो मुंडका दाबून करू जाय.
अरे काय मुंडकं दाबितो हा आता.
मामा मला कशाची गरज नाही, मी खाऊन पिऊन सुखी आहे.
नाही बा,
हा
काय द्यायचं यांना द्या,
जायच्या पहिले ना माझं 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 नाव करून द्या आणि जा बिंदास.
हा
काय ते
गेल ती गुपचूप नाव करून, माहिती का?
बरोबर आहे. हा
कोण
गेल गुपचूप नाव करून.
मला नको. अ भाऊजी मला काही नको तुमचं, मला लागणार बी नाही.
काय? अरे सम्या गुपचूप का आला? उघड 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 तो काय तुम्ही काय
आणि
जेवढा बाकी खाले तेवढे पैसे टाक, पैसे
हा
आणि दिलं अ
टाक, बाकी खाले पैसे
पैसे
बरोबर आहे.
टाक,
दिलं बी तर त्यांच्या लेकाचं राहील
टाकीतो बर का?
पैसे टाक.
बर का, हक्काचं राहील त्यांच्या लेकाचं.
हा हम्म
तुला
घे घे तुला,
हा
तुला
हा सगळंच
मला नको पण तरी
पैसे दे,
घे.
सगळं
तरी मी नावावर करून देते तुमच्या,
हा
तुला काय लागत?
हा
मला नको,
तुला लय
याला पैसे लागत
तुमच्या मनामध्येच काहीतरी
कमी पडलं ना, तू काही शेती करणार घे.
मला पाहिजेच नाहीये. मी बोलले मामा तुम्हाला कधी मला नको बी.
नाही.
मग जाऊ द्या ना, नावावर करून घ्या भाऊजी, पहिले
आणि असं काय, आणि अगं मला असं काय,
हा चाल
नावावर करून द्या तुम्ही मामाजी, मग जा.
हा देतो ना.
जाय पहिले जाशील कारला चला.
असं काय तोंडाने कुठे
हा
हा?
सांगतं काय?
ए ए
नाही नाही
हो मरेल तो,
बाळा
ओ
इथंच मरेल, इथंच मरेल तो.
नको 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 नको
लाज आहे का?
हो
आपण
लाज आहे?
काय
नको नको.
हा लाज वाटते
अरे
हा
म्हाताऱ्याला मारित्या, लाज आहे का?
मला
नावावर करून घ्या सर, तर जीव लावा.
हा घे नावावर करून, पार तुझी झाली आहे
मग पाहू जा.
हा
तुमची नाव
अगं हिच्या
बांगड्या बारा.
पाण्यात बुडील.
हा
मनामध्ये आहे ना सगळे आहे लुटायचं म्हणून घेऊन चालली.
हा
मला नको, मी आता माझी सही देते.
हा आणि पाहिजे असं तर काय
चला
हा
तोंडाने बोलणार आहेस वय लगेच?
हो
मी काय म्हणते, सही देते सही.
नाही नाही इशी नियत फिरली नियत.
हा ओवाळणी टाकून देईल तुम्हाला,
हा तेच. हा
सही जवा होईल
हे बघ
माझी नाही ती भरली.
तेव्हा होईल, पहिले आमच्या नावावर करून द्या मामाजी, तेव्हा इथून जा.
हा
तुमची नाव
त्याशिवाय इथून जायचं नाही बिलकुल, पण
हा
काय?
जायचं नाही, नाही जायचं इथून.
वय बाजूला चाल, वय इकडं बाजूला
पहिले
नाही नाही बाय माणसं
वय.
नावावर करू द्या,
हा
झटू नका तुम्ही रिकामट.
झटपट नका करू.
आम आमच्या नावावरती
बेकार जटू ना.
हा
करून द्या.
हा
हे राहा इथं उभी,
हा कसे
हा
राहतील उभ्या
जातील ते मग
मग
नाही जायचं.
पाहत बसू.
भिकार चोट्या. बाप तुमचा बाप असाच येणार आहे आणि
हा
असू दे.
तुम्हाला तेच दिवस येणार आहे.
भिकार चोट म्हणजे तुला भिकार चोट धरा नाही
ए काय बोलतोस आम्हाला?
ए, ए,
भिकार
भिकार चोट कोणी
ए.
आम्हाला भिकार.
कोणी भिकार चोट? मामाजी तुम्ही
तुम्हाला पण ते
मग
हा घ्यायची घे
बाजूला.
धरा धरा.
हात लावू नको, हात लावू नको.
दीड दिवसात येऊन आम्हाला सांगू राहिली, एवढं म्हाताऱ्याचं
आता जर पोलीस स्टेशनला गेले ना
विचार करायचा विचार.
केलं आम्ही.
एवढ्यांची वरात निघल.
ए, ए, ए.
ये, ये.
ए, दादाला
आमच्या आमच्या
म्हाताऱ्याला मारता, म्हाताऱ्याला मारित्या,
दादाला दादाला दादाला.
आमच्या नावावर करून द्या आणि मग जा.
म्हाताऱ्याला मारित्या.
दीड दिवसात भारी आल्या तुम्ही इथं.
द्यावा मामा, म्हाताऱ्याला मारतो.
तुमची नाव
बाई धरा
देऊ का?
पाण्यात बुडीतो मी.
धरा हिला. दीड दिवसात आली न दागोडा करू राहिली इथं.
धरला तर टकोरा टाकेल तुमच्या एक एक.
हा
हा
अहो अहो अहो, आपला, अहो अहो तुम्ही
अरे
म्हातारा मारा,
जेलमध्ये जाल, जेलमध्ये जाल तुम्ही, जेलमध्ये.
म्हातारा मारा,
सोडा सोडा त्याला, सोडा.
सोडा सोडा मग, सोडा.
नावावर करा सुरजित ठेवा म्हाताऱ्याला.
तिच्याकडेच मरू दे, मरू दे तिच्या तिच्याकडे,
सोड सोड म्हातारा, सोड
म्हाताऱ्याला तिच्याकडे
तिच्याकडे.
हा वहिनी हो
सोड सोड
अबाय अबाय
लागल ना.
सोड.
मारू नको आमच्या आमच्या घरी येऊ नको तू दादागिरी करू.
हा मार, मारू नको म्हाताऱ्याला.
हा
चला पोलीस स्टेशन चला मामा, चला
आता
आमच्या दाराचे काम
चल
पोलीस स्टेशनला जातो.
बरे पोलीस
पोलीस स्टेशनला नेतो.
जा
दादागिरी करू राहिली.
स्टेशनला
नाही
जा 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 जा.
तुम्ही दोघी धरा हिला, तुम्ही दोघी धरा हिला.
तुमची
हा.
इकडे
काय?
तुम्ही काय
ए
नावावर करा
वाटेच्या
ए सम्या,
धर घे धर घे तू चंपे,
हा वाटेच्या
ए ए
म्हाताऱ्याला
चंपे धर घे हिला.
हम्म?
सम्या, पुढं करू नको बायकोला, फसशील बर का.
हा काय धर धर तू हिला,
बांगड्या भरल्या का?
हा
बांगड्या बायकोचे बैल झाले,
धर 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 धर.
याला न्यायचंच नाही,
बाय
बायकोचे बैल,
अरे
माणसाला हात नाही लावायचा.
म्हाताऱ्याला
अरे
बायकोचे
म्हाताऱ्याला धरा, म्हाताऱ्याला सही द्या
म्हाताऱ्याला न्यायचंच नाही,
बायकोचे बैल झाले, बायकोचे बैल झाले,
तुम्ही तुम्ही हिला धरा दोघी तरी.
पहिले, म्हाताऱ्याला घ्या.
तुम्ही ऐका,
बायकोचे बैल बैल झाले.
आमच्या नावावर करा, पण आमच्या नावावर करा, आमच्या नावावर
आपण धर रे, आपण धर रे, धर रे आपण धर रे.
हा
करा, करा आमच्या नावावर.
हा हा धर रे आपण.
हा दगड घालतो डोक्यामध्ये. हा बर का?
तुम्हाला दोघीला आवर नका ती धरा नाही धरा ना, धरा नाही
अरे
जाऊ दे, जाऊ दे, जाऊ दे, हो, जाऊ दे,
धरा ना. हा हा धरायला
जाऊ दे, जाऊ दे.
बर का सम्या,
जाऊ दे.
नाही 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 न्यायचं दादाला, नाही न्यायचं, नाही न्यायचं.
दादाला नाही न्यायचं, दादाला गु खायला दादाला ठेवायचं इकडं, गु खायला दादाला ठेवायचं.
हा हा नाही न्यायचं.
सोडा सोडा लवकर सोडा.
सोडा.
हं, लाज आहे.
बर का?
मारू नको, तुला धरलं नाही येत मग.
पोलीस स्टेशनच कर, पोलीस स्टेशनच
हा.
तुमची नाव पाण्यात बुडीतो आता.
करीते मी आता.
हो.
हा
निघा तिकडं, आवाज नका करू.
पहिले पहिले नाव करून द्या, नाव करून द्या. इकडे या, इकडे या.
हा, नाव पाण्यात बुडीत नाव आहे ना.
मग इकडे या.
नाही यायचं आता, यायचं बी नाही. पोलीस स्टेशन आता तुमच्या दोघांना पार पोलीस
पोलीस स्टेशन
हा,
स्टेशन नेते. म्हाताऱ्याचे हाल करी द्या,
तुमची
बघा
म्हाताऱ्याचे हाल करी द्या.
पाहतो काय करते.
तुम्हाला नावावर पाहिजे, तुमची नाव नाही बुडवली तर काय सांगू.
म्हातारा दावा सुद्धा घालायचा नाही तर.
हम्म.
तुमच्या दावा घालायची वाट नाही पाहणार मी. हट.
एक बाय तुम्ही दोघे आवरा नका.
अरे अरे काय खाती का नाही?
काय आवरा ना. अहो हे बघा रगात निघाला माझ्या हातावर बघा.
हा रगत निघाला.
काय करू काय सांगा ना,
उचलून फेकून दिलं बाई ना मला.
हा
हा
काय करू हे बघा.
मग तुला जमता नाही आलं का?
मग
जमता नाही आलं तुला?
अहो झोंबूनच तर असं रक्त निघालं माझं.
नाही भाकरी खात्या का टरफाला खात्या तुम्ही दोघी जणी?
अहो ती बाईच्या अंगात काय भूत सैतान घुसेल होतं काय?
नाहीतर काय.
हा
हम्म सैतान
हा तुम्ही मी म्हणत होते पहिले जमीन नावावर करून घ्या, मग
अगं
तुमचं
म्हाताऱ्याला पाठवा तिकडे मेलं
नाही,
तुमचं सगळं तोंडात बळ आहे, तोंडात बळ तुमचं.
द्या कुपतन चालत.
बाग ए आप्पा हे अवदस आहे मुळचा झालं सगळं
हा ती
हा
सत्यानाश.
ती विचार करूनच आलेली.
मग नाही यांना गोड बोलून खाऊ घातला असं, नाव करून घेतलं असं, काल तिसरी वाटेदार झाली असती.
म्हातारं चांगलं होतं आपलं. मग त्या बाजूलाच मारली अशी.
हा मग मग तिला दाखवलं असतं आपण काय ते.
पण एवढा खाऊ घातला त्या म्हाताऱ्याला होतं का नाव ना उपकार?
नाही जा दे, नको आता डोकं खाऊ पाहू आता.
हा तर पण मी काय म्हणतो, चला आता
जाऊ दे चला डॉक्टरकडे जाऊया चला.
चल
डॉक्टरकडे जावं, पाहिलं किती दुखणं करून ठेवलं.
किती बघ केवढं
मी काय म्हणतो,
हा
लागलंय. हा
डॉक्टर का चला पोलीस स्टेशनला चला तसं.
हं. चला हा
हा
हा पहिले ते नावावर करून घेऊ
घेऊ घेऊ करून चला
चला चला.
आपण.
चला.
हा.
हम्म.